भडगाव तालुक्यातील शेतकरी गंभीर पाटील हे गाव पाटीलकी सांभाळत शेतकऱ्यांसाठी एका दीपस्तंभाप्रमाणे आदर्श व्यक्तिमत्व ठरले आहेत. सुंदर अशा केळीचे उत्पन्न घेऊन थेट युरोपीय देशांपर्यंत तिची गोडी त्यांनी नेऊन सोडली आहे. भडगाव शहरापासूनच जवळ असलेले सर्वज्ञ चक्रधर स्वामी यांच्या भोजस्थानाचे पवित्र अशा जुने वडधे या गावातील शेतकरी कुटुंब सुदाम जालम पाटील हे वडिलोपार्जित शेतीत पारंपरिक पद्धतीने शेती करत संसाराचा गाडा हाकत उदरनिर्वाह करीत होते. या परिस्थितीतून मार्गक्रमण करत असताना सुदाम पाटील यांना गंभीर व प्रशांत या नावाची दोन पुत्ररत्न झाली. पुढे गंभीर पाटील यांनी गावाची गाव पाटीलकी सांभाळत नावाप्रमाणेच शेती प्रती गंभीर होत लहान भाऊ प्रशांतच्या सोबतीने आधुनिक पद्धतीने शेती कसण्याची कास धरली. गंभीर पाटील यांची स्वमालकीची 25 एकर व चुलत भाऊ यांची 15 एकर शेती त्यांनी टिश्यू कल्चर केळीचे रोप लावत नवीन तंत्रज्ञानाने बहारदार असे केळी पिकाचे उत्पन्न घेत ती थेट युरोपातील रशिया देशात पोहोचवत कृषी क्षेत्रात क्रांती घडवली आहे. गंभीर पाटील हे वडील व भावाच्या मदतीने शेतात राबत आहेत. आज रोजी ते एकूण 40 एकर शेती कसून तीन चालगडी, एक ट्रॅक्टर व इतर शेती उपयोगी स्वतःचे साहित्य तयार करून केळी पिकाची शेती करून दर्जेदार केळीचे उत्पन्न घेताना दिसून येत आहेत. इतकेच नव्हे तर त्यांच्या मेहनतीला फळ येत असून युरोपीय देशात त्यांच्या केळी उत्पन्नाला भरघोस अशी मागणी होत आहे. थेट युरोपीय देश रशियामध्ये त्यांचा माल निर्यात होत असल्याने गंभीर पाटील यांचे वडील सुदाम पाटील यांनी आपल्या मुलांची मेहनत व आधुनिक तंत्रज्ञानाचे कौतुक करत माझी दोघे मुले गंभीर पाटील व प्रशांत पाटील यांचा मला सार्थ अभिमान आहे, असे गौरव उद्गार काढले. त्यांच्या उद्गाराने दोघे मुलांच्या मुखावर हास्य उमलले आहे. आधुनिक तंत्रज्ञान हे शेतीसाठी व शेतकऱ्यांसाठी खरोखरच वरदान ठरत आहे. या तंत्रज्ञानाची योग्य सांगड गंभीर पाटील यांनी घातली असून शेती परवडत नाही असे म्हणणाऱ्यांना पाटलांचे हे सडेतोड उत्तर आहे.
आज आपण आलो आहोत चक्रधर स्वामींच्या भोजस्थान असणाऱ्या भडगाव शहरानजीकच्या जुने वडधे या गावी. येथील शेतकरी गंभीर सुदाम पाटील हे वडधे गावाचे पोलीस पाटील आहेत. त्यांच्या नावाप्रमाणेच त्यांनी गंभीर होऊन आपली शेती करायला सुरुवात केली आहे. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. गंभीर पाटील, आपण जी केळी आज आपली निर्यात होते एक्सपोर्ट, तर आपण त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी गंभीर सुदाम पाटील, वडधे येथील शेतकरी व पोलीस पाटील. मी आज केळी ही एक्सपोर्ट करतोय. केळीचं चांगल्या दर्जाचं उत्पन्न घेतोय.
आणि
आपण हे केळी किती लावलेली आहे आता?
ही केळी मी आता लावली आहे 8,000.
8,000 करोड. आपल्याकडे शेती किती आहे?
हो. शेती आमच्याकडे 25 एकर.
25 एकर शेती आहे. आणि आतापर्यंत जी केळी आपण पिकत होता ती देशाबाहेर गेली होती का?
नाही.
आता इथे देशाबाहेर जाण्याचं कारण काय? आपण काही नवीन तंत्रज्ञान वापरलं का?
हो, नवीन तंत्रज्ञान वापरून ही एक्सपोर्ट दर्जाची केळी तयार केली आहे. व हा, हे जे आजीचं रोप आहे व एक्सपोर्ट दर्जाची केळी आहे.
बरोबर. तुमचं हे केळी, या केळीपासून तुम्हाला चांगल्या पद्धतीचं उत्पन्न मिळालंय.
हो.
बरं. आणि आपल्याला भाव काय मिळाला मग आता?
आम्हाला आता याचा 1800 रुपये.
1800 रुपये, म्हणजे आपण सांगितल्याप्रमाणे आपल्याला उच्चांकी भाव भेटला.
हो.
बरोबर. आणि आता जे व्यापारी येत आहेत ते कुठून आलेले आहेत?
व्यापारी पाचोरा, त्याच्यानंतर गुडे, वाडे, त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणून व्यापारी आले. पण आपण नेहमी माल देतो आणि एक्सपोर्ट दर्जाचे ते नेहमीपासून काम करता. त्या हिशोबाने आपण इजाज सेठ व इम्तियाज सेठ यांना, पाचोऱ्याच्या व्यापारी यांना माल दिलेला आहे.
आपल्या समोर आहेत पाचोऱ्याचे व्यापारी इम्तियाज बागवान सेठ. बागवान सेठ, आपण जो आज इथे केळीचा माल घ्यायला आले आहेत, बरोबर?
हो.
तर हा माल एक्सपोर्ट क्वालिटीचा आहे, तो एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आपण कुठून कुठून घेता आणि हा माल कुठे कुठे निर्यात करता आणि जो आजची बाजार स्थिती ही कशी असणार आहे पुढे?
ही माझी दुसरी गाडी आहे वर्धा तालुक्यात, वर्धा म्हणजे वर्धा गावात. नंतर मग माझं एक घुसळली, बाचर आणि हे पुरं गिरणा टाईपचा जो माल आहे, गिरणा टापूसा जो हा, हे माल चांगल्या क्वालिटीचा आहे आणि इकडे पुरा माल एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे.
गिरणा परिसर पट्टा, हा. आणि आपण एक्सपोर्ट कुठे कुठे करता माल?
हे इराण जास्त चालतंय.
हा.
आता हा माल जाऊ राहिला आपला रशियाला जाऊ राहिला.
रशियाला जातोय.
हो.
आणि इथून पुढे बाजार म्हणजे जे केळीचे का
चांगले आहे, इथून बाजार पुरे चांगलेच राहील, कारण मालाचा शॉर्टेज होऊन गेला आहे. दुसरं नांदेडकडे माल कमी झालेला आहे. गुजरातमध्ये पाऊस जास्त असल्यामुळे आपल्याकडच्या मालाची क्वालिटी चांगली आहे. या गिरणा परिसरात चांगला माल आहे आणि आता व्यापारी सर्व इकडे वाढत आहे आणि एक्सपोर्ट पण इकडूनच जास्त होत आहे.
म्हणजे आपण शेतकऱ्यांना आव्हान करताय की केळीकडेच आपण वळावं.
केळी आता जास्त जास्त ते रोपच्या लावायचं आहे, रोप लावा, जास्त जास्त रोप लावा आणि आपल्या देशाचं नाव, आपल्या खानदेशचं नाव पुढे करा.
धन्यवाद. तुमच्या वेळची शेती आणि आजच्या शेती या पद्धतीत काय बदल वाटतो तुम्हाला?
आता आमच्या टायमाला ज्वारी, बाजरी, कपाशी वगैरे आम्ही अशी पिकं घेत होतो. आता ह्या टायमाला हे तंत्र वगैरे निघाले नवीन, त्यामुळे शेतीची सुधारणा चांगल्याच प्रकारे झाली.
आतापर्यंत आम्ही केळीचं पीक काढत होतो पण आधी, पण एवढं न जमत होतं. आता त्याच्यामध्ये फार सुधारणा झाली. केळीमध्ये वळून आणि लक्ष चांगलं देत आहे, त्यामुळे केळीचं पीक चांगलं वाटतंय बॉस.
म्हणजे तुमची जी शेती होती, तुम्ही जी शेती करत त्यावेळेस नवीन तंत्रज्ञान नव्हतं, पण आज तुमचे दोघं मुलं गंभीर पाटील आणि
नाही. हो. गंभीर पाटील आणि प्रशांत पाटील.
प्रशांत पाटील, म्हणजे दोघं मुलं तुमचे यशस्वीरित्या शेती सांभाळत आहे, त्याचा तुम्हाला अभिमान आहे, बरोबर?
हो. सांभाळत आहे. अभिमान आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.